काय साप आपल्या बोल बजरंग भले की जय. ह्याच्या बाहेरला ही बरी झडते इंग्लिशमध्ये. हिधर चला पळ. मसरू एका लात घालील आपल्याला फास्ट.
नाही नाही घालत नाही हो.
काय सांगावं, तुम्ही सारखं पाईपात कशाला साप आणालाय?
नाही. आता काय करायचं हो?
हम्म भेट लय पाळले ते.
होय, काय करायचं जनावरशिवाय आपण काय करायचं उद्योग दुसरा?
मित्रांनो, याला देशी कोंबडा म्हणतात आणि ही देशी पाडी खोंडा.
इकडं गेला होता त्यांच्यावर गेला
कशात गेला? काल कुठं धरला होता?
काल त्या पाईपात धरलं.
त्या पायपात.
ह्या पाईपात. आणि आज आणि इथंच.
आज येतं.
इथं भैया खेळगाई कशाला ठेवलाय सांग बरं दगडाचा?
आणि ह्यांच्या बी ह्याच्यात निघालाय बा गोट्यात.
निघून दे, पण खेळगा ठेवणं फार चुकीचं आहे ना. कुठं दिसतोय भळा?
दगड काढायला पाहिजे. धामण आहे.
घाला हात जातोय बघ बारकास.
नाही जात. दगड काढायला पाहिजे. आत असे होल आहेत काय?
काढू लाग भैया त्याला.
तिकडचं काढ.
पायावर येईल. काय म्हणते आजी?
दिदे तुला घ्या वाटत नाही म्हणून.
सर ते भ्या वाटतंय म्हण आजीला.
आता शिरलं का काय?
वड काना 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 दगड देडे करून पलीकड
जाऊ दे खाली.
जाऊन दिल ते.
कुठं तर रचून तर घ्यायची ना, उगाच ठेवले की ते खाल्ल्या हिरीची दगड आणून
सापाने कुठं बसायचं? ही रचलेली हिरीचे म्हणजे तुडी आहे त्या.
तुडे देऊ हिरीची दगड आहे ती.
दिसना, गायब झाला.
वरचा थंडा काढ की
इकडनं काढ, इकडची इकड टाक. येऊन द्या आलं तर काय
खाली गेला खेळगा मोकळा गेलं खाली.
तिकडं शिरला.
येऊन द्या आता काय करता?
उडीच आणून ठेवल्या त्या.
विहिरीचा कचरा आहे.
तुम्हाला भीती वाटत नाही का?
वाटाले मस्त. आतल्या आत घाम फुटतोय, पण काय करायचं, बोलवलंय. तुम्ही काय म्हणशील, साप पण धरला नाही. तुम्ही दगड काढायला बोलवलं असतं, त्यात साप आला असता, मजा होती. पण ह्यो खेळगा उचलायला मजा नाही. आजी असली बघा कळ.
असू द्यावं, आपण शेजारी आहे. आम्ही आता एक मायात येऊन राहिलोय म्हणून.
मग साप पण शेजारीच आहे की, राहून दे.
राहू दे, आम्हाला द्यावं.
काढ ये भैया. ह्यो मोठा
ए, ते संगूच्या गोट्यातला बाहेर निघालाय का बघा. लय मोठ.
काय संघ दोन साप आणले आता काय.
तिथं एक होता हो मग. तो गेला.
धर बाबा.
आहे का? अहो, तिथं बसलाय, उशीर झालं तोंड काढून बाहेर आज.
होय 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 होय.
सर्दी आज
ते बघा, मला
बापरे. आहे की गावला.
कसं कसे साप तर धरणाऱ्या धरायचे.
ही बाई ग.
बघ ते कोणीकडच्या खिडक्यात ना कोणीकडे गेलं सर, ते पलीकडे आलं.
ती पोरी तुझ्या पा मागं आले बघ, चल.
नाही आलं. कुठे आहे?
हे दगड काढ इकडे, इथली तिथली काढ,
कुठली दगड काढू? चावली की.
तुझ्या हे
जाऊन दे सर, दे धर याला. हा हो ग, हो ग बाई.
ऐ,
जायचा. लय गावला.
आणि ठेवा दगड.
ओके.
काय नाही की रचूनच टाकायच्या जीवा पाऊस लागलाय म्हणून राहिलं या.
ह्या आता आजीच नाही.
तुमचाच आहे ना खेळ का?
हा, आजीच आहे बघा.
अय्यो, तिथपर्यंत पिवळा होता, आता काळा झाला का?
आता काय करायचं?
हा पिवळा होता काळा झाला.
कुठे रिवर्स गेला?
बघ
हो.
इथं माती गारवा आहे ना.
त्या त्याच दगडाखाली आहे. आता चाललंय.
अगं माया,
तशी तिच्यात ताकद लय आहे सर्दीच्यात. हा या दगड काढायला या.
या. दगड उचलते का? मैत्रीण आल्या म्हणा.
तुझी इथं सर्दी मैत्रीण आहे काय? होय का? बस उग दगड काढत
इथं इकडं साप गेलेला, नंतर इकडं आला काढत जाईल तसं आणि रिटर्न हाय तिथं चाल.
मैत्रीणच आहे वा, शाळेत आहे ते एका
राहून दे बाबा, ये म्हणाव.
बापरे.
धामण
काय आहे? कोणता साप आहे तो? होय सर, ते धामण आहे.
धामण
हे चावल ये पुरी.
पोरगीच चावेल त्याला.
ते भरण्या म्हणा.
चिडलाय बघा तो.
तू त्याच्या घरातनं बाहेर काढलायस, तो बरा गप्प बसेल.
याला एक पोत किंवा पिशवी आहे का द्या.
चला बरं, मी त्या दुसऱ्या.
धामण आहे हा, छोटा धामण आहे, जास्त मोठा नाही. आणि इथं दगड वगैरे ठेवलेले बाहेरचे आणून, आणि दगडामध्ये सापांना बसायला जागा असतो, म्हणजे त्यांची आवडती जागा. आणि इथं तर गार माती पण आहे, त्याच्यात तो जाऊन बसलेला.
हा माती पण आहे ते दगड आणून टाकलेले.
हे बाई मांडीला तुझ्या चाप आहे, येडी आहेस पुरगी नीट.
आजी, हे कसं काय करायचं?
वा, काय करायचं आता? नाही तेवढं रचून देतो किंवा काय करायचं आहे आता? पाऊस आता उघडायला लागलाय.
इकडं वा. हा
इकडे घेते हे नजर.
हा
ये बाई.
आत बाबा.
त्या की पिशवी पोत काहीतरी.
काल तिथं होता, आज इथे आला.
ए प ए अंको ते प- प- ही डबा ही कशी डबा आहे त्या वहिनीला मला डबा नाही.
का असून दे आजी, उंदरं ते खातोय.
बघू बाबा.
नको.
हे आणखी बाई बारा बारा. अरे संगूच्या गोट्यात
चिटलाय वाट.
बरणी असून द्या नाग धरायला, दगड काढू नका. एखादा नाग फिग आला की धरायला येतोय.
ए बाबा नो नगर पांडुरंगा मारत नको बाद झालं तेवढा येऊ
हा, आम्हाला साप धरायला बोलवलं आणि दगड काढायला लावले.
ओढून काढला की दगडा.
नाही नाही, साधा.
नाग येईल ना पुन्हा, दगड ठेवलेत की आपण.
अहो आमच्या चक्राचा का मग असं
अय आणखी बरी आहेस का?
होय.
फ्रेंड
दाड काय हे करून बोला येणार.
काय झालं, दाढ काढली आहे काय?
ए दाड काढले.
अंकी, अंकी तुझी क्लासमेट आहे होय?
हा,
दे मग आपल्या अंकीला दे की. अगं मैत्रीण आहेस, दे सरदा दे जा.
त्या मैत्रीण माझ्यागत नसतात ना.
नसत्यात का? तू इगळीच इगळी आहेस काय जरा? नाही, शेजार धर्माला पुन्हा वाईटपणा.
काढला करायचा आहे व कट्टा करायचा आहे ती ही ठेवायला, मोठी टाकी ठेवायला.
काय ठेवायला?
टाकी ठेवा.
मोठी टाकी ठेवायला.
गोट्यात खेळत गेला.
हा, म्हणजे टाकी खाली येऊन साप बसत्यात.
नाही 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 तसलं करायचं नाही, गुळगुळीत करून पुन्हा ठेवायची टाकी.
हा मग ठीक आहे,
म्हणून आणले ती वर.
चला. सर्दी पण त्यात बसेल आणि पोतं पण बसेल. तू पण बस त्याच्यात, पॅक करूया. हा हाय शाव
एवढं.
असं करा करा.
हम्म.
काय लागणार तुमचं काय तर
गाठ मारा अशी फिरवून.
इकडे कोण आला आला.
हो घेतो बोला. हो कसा येतो, जीप कशी काढतोय बघ बघ. हो काय एवढं मोठं दिलंय पण त्यात नाही येत.
येतोय सापाला जरा जरी फोन तर
येतो सर.
त्याला आता बांधायला काहीतरी द्या.
नाही नाही.
तिकडे द्या.
धामण होता आणि इथं दगड होते, दगडामध्ये म्हणजे बसलेला. इथं मानवी वस्ती पण आहे आणि मेन म्हणजे इथं गोट आहे जनावरांचा, त्याच्यामुळे पकडणं गरजेचं होतं. आणि याला व्यवस्थित पकडलेला आहे. धामण होता. आणि असा कोणता जरी साप मानवी वस्तीत किंवा गोट्यात कशामध्ये जरी अडकला तरी जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी पण मारू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
चांगल्या क्वालिटीचा कुच्ची गावात वडापाव मिळायचं ठिकाण म्हटलं की मोहन अण्णाची आठवण येत्या आणि त्यांच्या वडापावच्या गाड्यावर यायलाच लागतंय.
फ्रीच्या.
फ्री चहा, हां सर्पमित्र असल्यामुळं मी एकटा आलो तर फ्री चहा आहे.
हा
माझ्या संग आणि कोण गारुडे आले तर नाहीत, पण त्यांची सेवा उत्कृष्ट चांगली आहे वडापावचे मालकीन आणि हे दोघं पण अं, मिस आणि मिस्टर काय दोघं पण मिळून वडापाव सुंदर असा बनवतात यूट्यूबद्वारे.
हा
आणि मित्रांनो माझी विनंती आहे, एकदा वडापाव खायला त्यांच्या वडापाववर यायलाच लागतंय. आणि गावातलेच आहेत. आजीची चौकशी करायला आलता ना, गावात कोण जरी आजारी असेल तर ते वडापावचा गाडा बंद करून त्या माणसाला येऊन भेटतात, दिलासा देतात.
हा
असे वडापाववाले मोहन अण्णा आहेत. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन. या सर्वांनी मिळून हा साप वाचवलाय. कोणी असे दगड ठेवू नका. या आजीने शब्द दिलाय, पुन्हा दगड ठेवणार नाही ठेवणार.
नाही नाही नाही, तुम्ही परत येतोपर्यंत राखतच नाही ते.
हां, पुन्हा जर दगडा साप आला तर आम्ही वाचवायला येणार नाहीये.
नाही नाही, ये पाहिजे बघा.
हां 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 हां
मग आपले शेजारी कसले?
हां शेजाऱ्याचा.